नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी घडल्या आहेत. त्यानंतर वाळू माफिया असो किंवा इतर माफिया असो, यावर मोठी वचक जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपल्याला केल्याची पाहावयास मिळत आहे. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने बीडसह परभणी, पुणे, जालना, पैठण या शहरामध्ये देखील हे जन आक्रोश मोर्चे निघाले होते. त्याच अनुषंगाने काल धाराशिव जिल्ह्यामधील देखील धाराशिव येथे जन आक्रोश मोर्चा निघला निघला निघाला होता. त्याच जन आक्रोश मोर्चामध्ये अनेक भाषणे झाली. त्यात सगळ्यात महत्त्वाचं भाषण म्हणजे आमदार सुरेश धस यांनी काल या सभेमध्ये बीड जिल्हा प्रशासनावर मोठी चिखलफेक केल्याचे आपल्याला या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे. नेमकं या प्रकरणावर सुरेश धस हे काय बोलले होते पाहूया.
म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी, कोणी आका महासंस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस, सगळा मिळून खर्च झाला दहा लाख. आणि मी आज माहिती घेतली, कलेक्टरला विचारलं, म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तिजोरीतून, तर ते म्हणले पाच कोटी रुपये. सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा. पाच दिवस महोत्सव चालला, कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं आणि तिथं ठेवायचं, अशा पद्धतीचा तो महोत्सव. पाच कोटी रुपये खाल्ले दहा लाखाच्या. अजून कोणतं तुमच्याकडे नवीन ॲटम आलाय का दहा लाखात? दहा लाख डालो, पाच कोटी मिळवो मिळ. हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं, ते काढून वाल्मिक यांनी मिनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं. याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सी सीबीआय कडं आणि यस त्या ईडी कडे चौकशी देणार आहे. हा बघा मिनाज फारुकी, हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारुख वाल्मिक. पाच कोटीचं बिल काढलं, दहा लाख रुपये खर्चा, चार कोटी नव्वद लाख रुपये जेब में. मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल? ही घ्या ईडीची नोटीस, दोन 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 हजार चोवीसची ईडीची नोटीस. हे वाल्मिक अण्णा का प्रताप.
पाहिलं, धाराशिवच्या सभेमध्ये आमदार सुरेश धस यांनी जिल्हा प्रशासनावर जी चिखलफेक केलेली आहे ती कितपत खरी आहे? पाच कोटीचं काम दहा लाखामध्ये केल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि इतक्या मोठ्या जनसमुदायासमोर त्यांनी सांगितलं आहे. नेमकं हे घडलं आहे का? जर घडलं असेल तर याबाबत स्वतः आमदार सुरेश धस यांनी स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे. कारण पाच कोटी रुपयाचं काम जर दहा लाखात होत असेल तर यामध्ये किती मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं देखील या निमित्ताने आपल्याला पाहावयास मिळत आहे. नेमकं आता या कामाच्या बाबतीत आणि त्यांनी जी चिखलफेक केली आहे त्यावर आता सुरेश धस काय स्पष्टीकरण देणार हेच पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन गणेश शिंदेसह मी नितेश उपाध्याय, बीड.